काय आहे?
ओ, बाहेर या.
काय 2 मिनिटं जमणार नाही घेत का रे? काय झालं बोल.
ए सुप्रिया, अगं थांब ना, धर तोंड गोड कर पहिलं. अगं धर ना, धर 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 धर. अगं तुला माहितीये का, आम्ही परत एक प्लॉट बुक केला 5 गुंठ्याचा. इतका छान आहे ना आणि इतकं थंडगार हवेशी आहे ना, काय तुला सांगू ते लोकेशन वाव. अगं तुम्ही घ्या ना काहीतरी स्वतःच. किती दिवस भाड्याच्या घरात भाडं भरतान ग? काय करताना एवढे पैसे साचून? तुम्हाला नवरा बायकोला तर काहीच घ्यायचं नाही आणि काय तुमची प्रगती पण नाही. आम्ही तर गाड्या घेतोय, प्लॉट घेतोय. प्लॉट तर आमचा चौथा प्लॉट आहे. चल येऊ का? बाकीच्यांचं पण तोंड गोड करायचंय मला.
एवढंच ना, चल आपण प्लॉट घेऊ, पण थांब विसर्जन करून येऊ दे जरा, गडबड नको करू.
आता कसं करू, काय करू, काहीच कळत नाही मला.
काय झालं तुला? रडायला का लागलीस?
अगं काय सांगू सुप्रिया तुला, आम्ही ज्या माणसाकडे प्लॉट बुक केले होते ना, चार चार प्लॉट आमचे, तो माणूस आम्हाला फसून पळून गेला.
अगं हेच तर चुकतं तुमचं. एवढी घाई नसती करायची प्लॉट्स घेताना. आता आम्ही सुद्धा प्लॉट बुकिंग केलंयच ना. अगं आपल्या शिरूरची माणसं आहेत ती, शिवालय प्रॉपर्टीज म्हणून. डॉक्युमेंट्स चेक करायचे असतात. किती विश्वासू माणसं आहेत अगं ते. तुम्ही कशाला नाही तिकडे जाता हे समजत नाहीये तुम्हाला.
अगं आता चुकलं, काय करू आता? आधी माहिती असतं तर मग नसतं त्याच्याकडे प्लॉट्स घेतले.
अगं हो, पण चौकशी करायची ना. बरं आता तू टेन्शन नको घेऊ. तुला प्लॉट घ्यायचा आहे ना, आपण शिवालय प्रॉपर्टीजच्या इथे घेऊ. आणि हा, ज्याने तुला फसवलंय ना त्याच्यावर आपण गुन्हा दाखल करू. चल तू आता.